Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
काँग्रेस रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांच्या मातोश्री स्वर्गीय यमुनाबाई तुकाराम घरत यांच्या 10व्या पुण्यतिथीनिमित्त शेलघर येथे निवासस्थानी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान, गरजूंना घरी, सामाजिक संस्थेला धनादेशाद्वारे मदत करण्याचे काम महेंद्र शेठ घरत यांच्याकडून करण्यात आले. यावेळी विविध महिलांना यमुनाबाई पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये समाजसेविका भारती जयश्री काटकर, प्राची ठाकूर, राजश्री बाळाराम पाटील, जोशना सुधीर ठाकूर, सोनल यशोधन पाटील, सुचिता प्रेमनाथ ठाकूर, तरुणम कामजी, रंजना पाटील, सृष्टी राजेंद्र मुंबईकर, सोनाली मयुरेश घरत चौधरी यांना सन्मानित करण्यात आले. तर अनेक संस्थांना धनादेश देण्यात आला. या कार्यासाठी त्यांच्या पत्नीचे मोठे सहकार्य यावेळी लाभले.
विनंती केली जाईल की आपल्या पवित्र शुभ हस्ते एक आपल्या रायगडची कन्या, नाव आहे सृष्टी राजेंद्र मुंबईकर, 5 एप्रिल रोजी डेन्मार्क येथे महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण यासाठी आमचे खारीचा वाटा आहे. कुष्ठरोग निवारण समितीसाठी नकद एज्युकेशन सोसायटी या सिटीजन एज्युकेशन आमच्या 52,000.
भाव या आजूबाजूच्या परिसरात दिवा पाटील घराण्याबद्दल किंवा साहेबांच्याबद्दल आहेत. भारती पवार मॅडम ह्या माझ्याच गावच्या आहेत. त्यांनी महापालिका पण गाजवलेल्या आहेत. मी त्यांना जोडून ओळखतो आणि खरोखर त्या जसं ज्याप्रमाणे त्यांचं कौतुक आणि अभिनंदन झालं, त्याच प्रकारच्या त्या ताराराणी आहेत. बाकी सर्व उपस्थित महिलांना त्यांच्या विशेष कार्याबद्दल इथं सन्मानित करण्यात आलं. त्यांना सुद्धा माझ्या खूप
मध्ये आपण आज स्त्रियांना पण सांगतो, समाजामध्ये 50% आरक्षण, वडिलांच्या याच्यामध्ये बरोबरचा हिस्सा, या गोष्टीचा कुठेतरी अवमूल्यन होताना दिसत आहे. आपण जे बोलतो आम्ही राजकीय नेते, ते होत नाही. जसं आपण सांगितलं का, हे जे राजकीय आरक्षण आहे त्या याच्यामध्ये स्त्रियांना संसदेमध्ये आणि विधानसभेमध्ये आरक्षण द्या. आता ते 2029वर चाललेलं आहे. आजपासून स्त्रिया फार शिकलेल्या आहेत. 70-80% आज महिला आणि मुलीच शिकतात. मुलं फार आली आळशी झाली, शिकत नाही, कारण बापाची प्रॉपर्टी आहे, त्यांची मुलं तर शिकताना दिसत नाही. आणि म्हणून हा आज आपण सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी जी शिक्षणाची सुरुवात स्त्रियांसाठी केली, म्हणजे फार कमी पिरियडमध्ये आज महिलांनी हा जो विक्रमी उच्चांक केला आहे चांगल्या कामगिरीचा, त्याचा अप्रिशिएशन होणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून आपण काय केलं, काय बाकी काय दरवर्षी एक ॲम्ब्युलन्स देतो आपण, एक किंवा दोन, आईच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं. पण बाकी सर्व मंदिर किंवा गरजवंतांना मदत करत असताना ज्या स्त्रिया समाजामध्ये चांगल्या काम करतात त्यांचं अप्रिशिएशन होणं गरजेचं आहे. आता जसं सांगितलं, दिलीप पाटलांची सून आहे, तुषार पाटलांची सून आहे, त्यांनी फार खस्ता खाल्ल्या, त्यांनी फार सेवा खस्तांची, पण ज्यांनी समाजासाठी योगदान केलं, ज्यांनी समाजासाठी चांगलं आमदार खासदार राहिले आणि म्हणून त्यांचं जीवन फार धावपळीत होतं आणि उत्तर वयामध्ये वार्धक्यामध्ये त्यांना जे यातना झाल्या तेव्हा या सुनांनी जी त्यांच्यासाठी मेहनत केली, कष्ट उपसले, त्यांचं अप्रिशिएशन होणं गरजेचं आहे. प्राप्तीसारखी मुलगी बाबा पायलट झाली कमर्शियल. आगरी समाजामध्ये 70च्या दशकामध्ये कोण शिकत नव्हतं. या गावामध्ये मी 87ला ग्रॅज्युएट BCom होणार मी पहिला माणूस. तर तुम्ही धरून चला का फार कमी वेळात आगरी समाज या शिक्षणामध्ये आला आणि त्याच्यामध्ये ही प्रगती केली. तसं प्राप्ती ठाकूरचा आपण सत्कार केला. आज अनेक तुम्ही ज्या मान्यवर पाहिला असेल, सरपंच महिला आहेत, आरक्षणात महिला झाल्या, पण फार लढत आहेत. तुमच्या सरपंचाचा आपण का सत्कार केला तर त्या लढल्या, त्या आईवडिलांच्या विरोधात उपोषण केलं, आमरण मरण म्हणजे जीवावर बेतत असताना, कारण महिला एकतर सगळ्या फार अशक्त. तुम्ही तुमच्यापैकी बऱ्याचसा विचार केला तर कष्ट करून मुलं झाली, हे झालं का त्यांच्या प्रकृतीकडे पाहिलं का काही उपोषण करून नको असं वाटतंय, पण जीवावर उदार होऊन त्यांनी लोकांना नोकऱ्या मिळवून देतात का, तर त्यांचा सर्वांना कुठेतरी आपण सत्कार करतो, मग त्यांच्या पाठीवर प्रोत्साहनाची थाप मारतो तर आपण पुढे गेलं पाहिजे. आणि म्हणून आता हा खटाटोप आणि दरवर्षी करणार.
सर, जिस तरीके से आपने और यहाँ पे
काम करे, जिनके घरों के लिए पहले भी मदद कर दी, खुद के घर नहीं, उनको घर बना के दे, किसको बंगला बना के दे, किसको वन तो देता है तो देता है, अपन अपने लिए एक ही काफी है, ज़्यादा मिलता है वो जनता में जाता है. और आप लोग जानते हैं, पत्रकार तो ज़्यादा जानते कि पत्रकार के लिए खड़ा हुआ एक ही आदमी है कि कभी भी हम लोग अब बोलते हैं यार अड़चन में है तो हम आपके लिए है. तो इस
यांनी त्यांच्या आईच्या नावानं यमुना शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या वतीनं कर्तृत्ववान महिलांचा सत्कार आज आयोजित केला. अनेक महिलांनी अनेक चांगले पुरस्कार वर्षात मिळवले, पण ह्या सर्वांचा सत्कार करून त्यांना प्रत्यक्ष ज्या ज्या वेळेला मदत लागेल ती मदत देण्याचं काम सुद्धा त्यांनी केलेलं आहे. आणि त्याच्यामधून त्याचं एक जाणीव दिसते की आपण आपल्यापुरता विचार न करता समाजापुरता कर्तृत्वानाच्या महिलांना पुढे आणले पाहिजे, युवकांना पुढे आणले पाहिजे. हे काम त्यांनी अगदी मनापासून केलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्या कामाला मी मनापासून शुभेच्छा देतो. हे काम फार मोठं आहे, फार कठीण काम आहे. जे आपण माणूस स्वभाव आहे माणसाचा, स्वतःपुरता पहिल्यांदा बघायचा, पण महेंद्र घरत काम करत असताना, नेतृत्व करत असताना आपल्यासारखंच त्यांच्या कामगारांना त्यांना मान सन्मान देत असतो आणि समाजामध्ये जे इतर घटक आहेत जे धडपडत आहेत पुढे येण्याकरता, तर त्यांना पुढे आणण्याकरता मनापासून काम करतो. आणि त्याचं मनापासून अभिनंदन करतो. आई वडिलांचे नावाच्या दृष्टीने हे केलंय, हे एकच गोष्ट की आई वडिलांवर ज्याचं अत्यधिक प्रेम असतं तर तोच हे करू शकतो. आणि ते महेंद्र खरतानी केलेल्या आई वडिलांवर श्रावण बाळासारखी सेवा केलेली आहे आणि ती सेवा पुढे नेण्याचं काम, समाजाकरता सेवा देण्याचं काम ते करतायत, म्हणून त्याला माझं नक्कीच मनापासून त्याचं अभिनंदन करतो. आणि समाजाने.